नमस्कार, मी रेश्मा डोळे म्हणजेच रमा. अक्षरधननी आयोजित केलेल्या लघुकथा अभिवाचन कथा स्पर्धेमध्ये मी माझी स्वतःची कथा सादर करणार आहे, वेडी माया. ऐकूयात कथा वेडी माया. 7 वाजता मोबाईल चालू केला तर रवीचे 16 मिस्ड कॉल, कॉल अर्जंट असे 8 मेसेज. इतक्या वर्षानंतर याला माझी आठवण का यावी आणि ते पण इतक्या तातडीने. बाल्कनीत आलो, रवीला फोन लावला. एका रिंगमध्ये माझा फोन उचलला. विजय, नाना माझा फोन उचलणार नाही, त्यांना जरा फोन करून बघ, तुझा उचलतील. आणि त्यांना सांग नानी इकडे आली आहे. तुझ्याकडे? एकटी? नानी कशी काय? अरे काही समजत नाही आहे. मी गेले 8 दिवस तापाने फणफणलो आहे. एवढ्या मोठ्या घरात एकटाच आहे. खरं तर मला तिची खूप आठवण येत होती. माझा आणि नानीचा काही फोनही झाला नव्हता खरं तर कित्येक महिने. इतक्या लांब प्रवास करून ती एकटी आलीच कशी? मी ती आजारी आहे हे तिला कळलंच कसं? नाना तिला एकटी पाठवतीलच कसे? काही कळत नाही आहे. अजब आहे. आत्ता कुठे आहे नानी? झोपली आहे आत. हे घर तिला सापडलं कसं? प्रवास झेपला कसा? काही समजत नाही आहे. घरी आली, मऊ खिचडी करून मला भरवली, मांडीवर डोकं ठेवून निजवलं, थोपटत राहिली. शांतपणे भेटायचं होतं म्हणाली. काही विचारलं तर फक्त हसत होती, काहीच बोलत नव्हती. मायेला अंतर पार करायला वेळ लागत नाही रे, ओढ हवी, आतून तळमळ हवी, मग तुमचं ते युनिव्हर्स पण मदत करतं म्हणे, असं काही बाई बोलत होती. मनात वाटलं, ओढ वाटली, आठवण आली, आले तुला भेटायला, असलं काहीतरी असंबद्ध मध्ये आधे बडबडत होती. डोकं पार कामातून गेलंय माझं. बरं थांब, नानांना फोन करतो आणि तुला कळवतो. रवी आणि मी चाळीतले सख्खे शेजारी. स्वतःच्या हुशारीवरती रवी बेंगलोरला मोठ्या कंपनीत मोठा साहेब झाला. रवी 3 महिने बेंगलोरला राहून नंतर या दोघांना घेऊन जाणार असं ठरलं होतं. पण ना रवी परत आला ना त्याने या दोघांना तिकडे बोलवलं. त्याच्या यशाच्या धुंदीत तो गुरफटून गेला होता. सूटने आईबापांनी ओळखलं होतं. नाना सावरले, पण नानी मात्र आतून झुरत होती. पोरावरची माया तिचं काळीज जाळत होती. नानांनी रवीला एक मेसेज केला होता, नानीला भेटून जा, ती तुझ्या आठवणीत तळमळत आहे. पण यशाच्या धुंदीत रवीला ना यायला वेळ झाला ना मेसेजला रिप्लाय करायला. नानांनी रवीला केलेला तो शेवटचा मेसेज. हे सगळं आठवत असतानाच फोन वाजला. नानांचाच कॉल होता. विजय, नानी पहाटे 2 वाजता गेली. आत्ता हॉस्पिटलमधून तिला घरी घेऊन जातोय, तू चाळीमध्येच ये. आणि रवीलाही तूच कळव, माझी काही इच्छा नाही त्याच्याशी अजून बोलायची.
क्षणभर मी सुन्न झालो. नाना, काय बोलताय काय? मी मटकन खाली बसलो. नानांना सगळा वृत्तांत सांगितला. हताश हसून नाना म्हणाले, आईची वेडी माया काळ पण थांबवू शकला नाही रे. आता खरी मुक्ती मिळेल तिला. तरीच तिच्या चेहऱ्यावर समाधान आणि शांतता दिसत आहे. असो, रवीला तूच कळव. रवीला फोन केला. पहाट होत आली होती. रव्या, नानी नक्की आली आहे ना तिकडे? का तापात भ्रम झालाय तुला? अरे नाही रे, हे काय, खिचडीची ताटली, पाणी, तिच्या हातची लिंबू लोणच्याची बाटली सगळं इथेच आहे. जरा आत जाऊन बघ बरं, झोपली आहे का? काय झालंय? आत्ता एकदम फोन करून हे काय बोलतोयस? नानांशी बोललास का तू? आत जाऊन बघ नानी झोपली आहे का? रव्या आत जाऊन बघून आला. नाही रे, नानी कुठल्याच खोलीत नाही आहे. क्षणभर शांतता आणि एक उसासा घेऊन मी रवीला जे झालंय ते सांगितलं. रवीही सुन्न झाला. फोनवरती मला फक्त हुंदक्यांचे आवाज येत होते. शेवटी आईची वेडी माया जिंकली होती. धन्यवाद.